क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांनी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतभूमीचे विविधतेतून एकतेचे दर्शन घडवले. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी विटा येथील क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक संकुलामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन राष्ट्र अभिमान जागृत करणाऱ्या वैविध्यपूर्ण उपक्रमातून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विटा येथील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रताप ओलेकर हे प्रमुख पाहुणे होते. यावेळी मनीषा वलेकर, संस्थेचे संघटक ॲडव्होकेट सुभाष पाटील, संस्थेचे अध्यक्ष भाई सुभाष पवार, प्राध्यापक विलासराव पाटील, सचिव ॲडव्होकेट नानासाहेब पाटील, संस्थेच्या संचालिका स्वाती पाटील, संस्थेचे संचालक सदस्य इंद्रजित पाटील, जयवंतराव वस्त्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रांतिकारकांच्या व पुरोगामी विचारांचे अनुसरण करणाऱ्या या संकुलामध्ये प्रत्येक वर्षी राष्ट्रीय सणानिमित्त विविध सामाजिक, राष्ट्रीय एकात्मता या विचारांची जनजागृती संदर्भात वैविध्यपूर्ण उपक्रम घेतले जातात. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी तन्वीर दस्तगीर मुल्ला, सांगली जिल्हा उपसंपादक.
सर्वात प्राचीन संस्कृतीपैकी तमिळ ही एक संस्कृती मानली जाते. तमिळ साहित्य, संगीत व नृत्याचे जगभरामध्ये कौतुक होते. चेन्नई, कोवळम यासारखे किनारे पर्यटकांना आकर्षित करतात. इडली, डोसा यासारख्या पदार्थांची खरी चव येथे आल्यावर नक्कीच मिळते. आपल्या मेहनती व उद्यमशील स्वभावासाठी येथील लोक ओळखले जातात. धान पिकाचे येथे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते. पिकाची कापणी झाल्यानंतर येथे पोंगल हा सण साजरा करून पाळीव प्राण्यांविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. येथील भरतनाट्यम हा शास्त्रीय नृत्य प्रकार पूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. दक्षिण भारतातील मदुराई मीनाक्षी हे.